नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या गावात आलो त्या गावाचं नाव आहे सुभाषवाडी, तालुका जिल्हा जळगाव. कृष्णा व्हॅली ॲग्रोटेक पुणे या कंपनीतर्फे मी सर शेतकऱ्यांचं स्वागत करतो आणि माझं नावाचं मी तुम्हाला प्रथमतः परिचय करून देतो. कृष्णा व्हॅली ॲग्रोटेक पुणे field officer म्हणून दीपक महाजन. आपण सरांच्या पपईसाठी आपण बरेचसे सरांनी आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत कृष्णा व्हॅली कंपनीचे आणि आज त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊन. तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर वसंत भगवान भोई, राहणार जळगाव, परंतु माझं क्षेत्र सुभाषवाडी शिवारमध्ये 4 एकर क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये मी पपईचं उत्पादन केलेलं आहे, म्हणजे घेण्यासाठी लागवड केलेली आहे.
गाव? बरं दादा, आता तुम्ही कृष्णा व्हॅलीचा अमृत रिबॉन आणि बायोसिल किती ml पंपासाठी वापरलं होतं?
रिबॉन वापरलं 50 ml आणि बायोसेल वापरलं 50 ml.
तर तुम्हाला व्हायरससाठी काय फरक जाणवला? अगोदर आपल्या प्लॉटवर किती टक्के व्हायरस होता आणि आता काय वाटतोय?
अगोदर आपल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरसचं प्रमाण दिसलेलं होतं आणि ज्या झाडांवर व्हायरसचं प्रमाण दिसलं त्या झाडांवर 50-50 मिली या हिशोबाने आम्ही फवारणी केली किंवा बरेचसे झाडं आमचे रिकवर झाले आणि आज ते झाडं अगदी व्यवस्थित सुस्थितीत उभे आहेत.